Kesari live मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून अर्धापूर तालुक्यातील व शहरातील छायाचित्रकार यांचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने सत्कार व सन्मान करण्यात आला आहे.
अध्यक्ष, पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय मुळे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय मदने साहेब, या उपसभागृह आम्हाला हमेशाच उपलब्ध करून देणारे आमचे लाडके आदरणीय लंगडे अण्णा आणि साहेबांचं नाव दुधाटे साहेब, तसेच इथं सर्व मला अतिशय प्रिय आणि माझ्या जिव्हाळ्याचे जीवलग असणारे सर्व पत्रकार मंडळी आणि विशेष करून आजचा जो दिवस आहे जागतिक पत्रकार दिन, त्यानिमित्त सर्व छायाचित्रकारांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे आपल्या भारतामध्ये मदने साहेब सांगतात की त्याप्रमाणे की हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार म्हणतात की जे न दिसे सूर्यास ते दिसे कवीस, तशाच प्रकारे पत्रकार मंडळी असं आहे की सामान्य राहून असामान्य ज्या गोष्टी घडतात, ज्या की सामान्य लोकांवर त्याच्यावर लक्ष नसतं, अशी असामान्य बाब ते पत्रकारीच्या माध्यमातून ती जनतेसमोर प्रकर्षाने ती जाणवते आणि दिसते आणि त्याच्यावर चर्चा सुरू होते आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही का अधिकारी त्याच्यावर ते सुरू करायला लागतात काम. उदाहरणार्थ तेलंगणामध्ये पत्रकारांनी एक कल्पना दिली होती की बाबा ते जे ठेके जे असतात याचे रेतीचे नाही का ते घाट असतात, त्याचा लिलाव होत नाही आणि जे शासनाचे जे घरकुल आहेत त्यांना रेती मिळत नाही आणि ती पण रेती त्यांना 5,000 रुपये ब्रासप्रमाणे परवडणारी नाही. शासनाचे 1.5 लाख रुपये असतात आणि त्याचा जर 25,000 रुपये जर त्याचे रेतीमध्ये जात असतील तर त्यांना बांधकामासाठी पैसे एकदम तुटपुंजे आहेत. तर त्या काळामध्ये जे मागचे चंद्रशेखर, मला वाटतं आत्ता मागचे आता होते ना मंत्री, मुख्यमंत्री मागचे पडलेले, हां KCR, हां ते KCR पक्षाचे मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की सगळ्यांना 5 ब्रास नाही का पूर्ण फ्री घरकुलांसाठी. हे कशामुळे शक्य झालं? हे केवळ एक बातमी आल्यामुळे झालं. भंडाऱ्यामध्ये मी असताना पत्रकार मंडळींनी अशी विचारणा केली होती की इकडं लाल सोनं म्हणून ओळखला जाते, दिल्लीपर्यंत जाते ती गेजगी रेती छोटी नाही का लाल, आणि इकडल्या लोकांना मिळतच नाही. 30,000 रुपये, 35,000 रुपये टिप्पर घ्यायचं म्हणजे त्यांना किती अवघड आहे. तर तिथल्या कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांना 3.5 ब्रासाचं टेंडर गाडी त्यांना 3.5 ब्रासांना फ्रीमध्ये तुम्ही घेऊन जा, बैलगाडीने घेऊन जा, ट्रॅक्टरने घेऊन जा. हे केवळ एक पत्रकारितांनी एक बातमी दिल्यामुळं नाही का, म्हणजे त्यांच्या लेखणीमध्ये किती दम आहे हे आपल्याला निश्चितच अख्ख्या जिल्ह्याचा बॉस आहे. जिल्ह्यामध्ये लोकसंख्या कमी असते का, 5 लाख 10 लाख, एवढ्या लोकांवर प्रभाव टाकणारी ही बातमी आहे. सामान्य बातमी आहे का? नाही. मला सांगतो, त्याचबरोबर आपण कालचा एक सण झाला नागपंचमीच्या दिवशी, ते नागांचं जे मिलन असतंय ते पत्रकार कुठं पोहोचतात माहीत नाही त्या छायाचित्रकारांनी. ते दोघांचं जे नागाचं जे मिलन आहे आणि त्या दिवशी लोक त्याची कशी पूजा करतात, आहे की नाही, हे नेमकं माणूस हा पोहोचतोय कुठं, एवढ्या अडचणीतून त्या सापापर्यंत जातोय कसा, ही फार मोठी बाब आहे. आपल्याला साप म्हणलं तर अंगावर काटा उभा राहतो आणि तितकं मोठं शूटिंग करून व्यवस्थितरित्या. आता मुळे साहेब दाखवत होते 1993ला साऊथ आफ्रिकन कंट्री ज्या आहेत, जमाका आहे की नाही, तिथून नाही तर बऱ्याच देश आहेत, सुडान वगैरे ह्या देश आहेत, तिथं इतकी गरिबी आहे आणि तो मुलगा जो आहे तो कुपोषित आहे. कुपोषित असल्यामुळे त्याला चालता येत नाही आणि तो गिधाड जो आहे ते माणसाला, जिवंत माणसाला खात नाही, ते मरण्याची वाट पाहतं आणि पत्रकार बघतोय की हा मेल्यानंतर हा गिधाड खाणार. तो असा जो जो फोटो आहे त्याला फार मोठा पुरस्कार मिळाला. त्याच्यावर मला एक आठवते की मी जवळपास 2010ची गोष्ट आहे, अमरावतीमध्ये पूर आला की पलकड्या साईडला जाता येत नाही मेळघाटामध्ये, आणि तिथं कुपोषितांचं अतिशय जवळपास 80% प्रमाण आहे. जो मुलगा भविष्याचा, आपण म्हणतो की मुलगा तो भविष्य आहे, भारताचं भविष्य आहे, आणि तो कुपोषित, त्याचं वजनच जवळपास एक 5 वर्षाच्या मुलाचं जर वजन जर 7-8 किलो जर असेल तर तो भविष्यामध्ये काही करू शकणार नाही, आहे की नाही. तर त्या सगळ्या पत्रकार म्हणजे अमरावतीच्या पत्रकार मंडळीचे मी अजूनही धन्यवाद मानतो की तिथल्या जे कुपोषित मुलगा जो आदिवासी विभाग जो होता तर त्यांना इतक्या सुविधा शासनाने दिल्या, तुम्हाला सांगतो आजपर्यंत इतक्या सुविधा आहेत की अतोनात आहे. आणि ती त्याच्यापासून ती मला वाटतं त्याच्या आधी एक बातमी आली, त्याच्यापासून जो पोषण आहार, जो शाळेमध्ये खिचडी जे आहार आहे ते मेळघाटामध्ये, अमरावतीमध्ये मेळघाट आहेत, कुपोषित मुलं होतात, तर तिथून तो आहार हा जो सकस आहार आहे ना सुरुवात झालेली ती फक्त केवळ एका बातमीमुळं. म्हणजे विचार करा की हा जो लोकशाहीचा आधारस्तंभ आपण म्हणून मोकळे होतो, परंतु त्याच्या पाठीमागची जी परिश्रम आहे, उठल्यापासून माझं ध्येय काय आहे की मला आज कुठली चांगली बातमी मिळेल, कुठला किचपत पडलेला आणि वंचित कुठला व्यक्ती आहे की त्याची बातमी त्याला, कारण हे सगळं पत्रकारितेमध्ये इतका दम आहे, इतकी ताकद आहे. मनोज भाऊने एक बातमी लावली की इकडे फार मोठा सुळसुळाट झालेला आहे.
<laughs> धंद्याचा नाही जर आम्हाला लहानचे लोक आणून मारू मारू त्याला शांत करावं लागलं. त्यावरल्या सर्व मंडळीचे आणि आवर्जून हजर असलेल्या पत्रकार मंडळीचे आणि सर्व चित्रकार मंडळींचे सुद्धा आम्ही खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की मला सुद्धा बोलून अण्णाचे आणि विशेष म्हणजे अध्यक्षांचे आणि पत्रकार मंडळींनी मला निवडलं की आणि सत्कार केला. मी त्यांचे मनापासून खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
कोल्हापूर, सांगली इकडे पूर आला होता, तर NDRFच्या टीम बोलवल्या होत्या, रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं. छायाचित्रकारांनी एक व्हिडिओ काढला, फक्त 30 सेकंदाचा व्हिडिओ होता. ते लोकांना रेस्क्यू करून त्या बोटमध्ये बसवत होती. एक 70 वर्षाची म्हातारी त्या एका तुमच्या पोलीस जवानाच्या अशा पाया पडत होती. ते व्हिडिओ एवढा गाजला भारतभर, त्यांना सगळे रेकॉर्ड तोडले होते. छायाचित्रकारामध्ये तेवढा दम आहे, याने 30 सेकंदाचा एखादा व्हिडिओ केला तर तो जगभर गाजते. आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोह पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत मुळे हे करतील.
उपस्थित असलेले, ज्यांनी आता सखोल असं मार्गदर्शन केलं. कराळे सरांचा चौफेर असं वाचन आहे आणि त्यासोबत अध्यात्माचंही सुद्धा त्याला खूप आवड आहे, त्याच्यावर प्रकार देखील आहे. अशा प्रकारचे विष्णुकांत कराळे, त्यासोबत आमचे सहकारी मित्र आणि अर्धापूर आरोग्य समिती जे RHC आहे त्याचे सदस्य आणि माजी नगरसेवक सन्माननीय पंडितराज लंगडे आणि पत्रकार, उपसरपंच आणि मार्केट कमिटी संचालक अशी तिहेरी भूमिका बजावत असे लोकांना न्याय देणारे काम करणारे आमचे निळकंठजी मदने, त्यासोबत आमचे पांगरीचे माजी सरपंच नामदेव दुधाटे, ज्येष्ठ पत्रकार तथा आमचे मार्गदर्शक ओमप्रकाशजी पत्रे, आमचे सर्व पत्रकार बंधू, त्यासोबत छायाचित्रकार दिनानिमित्त सगळ्या शुभेच्छा देतो. आतापर्यंतच्या वक्त्यांनी अतिशय सुंदर असा सखोल असं मार्गदर्शन केलं. एखादा रील करणारा किंवा छायाचित्रकार काय करू शकतो या प्रकारची त्यांनी माहिती दिलेली आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे जे 93चं जे छायाचित्र गाजलं, वल्चर म्हणून ते छायाचित्र आहे, त्याचं पुढे असं झालं की त्या छायाचित्र काढणाऱ्याला जागतिक पुरस्कार मिळाला आणि जागतिक पुरस्कार मिळाल्यानंतर एकानं फोन लावला त्याला, बाबा तिथं किती झाडं होते, तर ते आणि तो त्या मुलाचं नंतर काय झालं, तर त्यांना मला काय माहीत नाही म्हणले, मी गडबडीत होतो, छायाचित्र काढून निघून आलो म्हणले. आणि मग ते पुढं काय झालं म्हणजे मला माहीत नाही म्हणले. मग त्याने पुरस्कार तर मिळाला होता आणि त्या सांगितलं बा ठीक आहे, मग तिथं गिधाडं किती होते, तर मग त्याने सांगितलं एक होतं बहुतेक, नाही म्हणले ते दोन गिधाड होते म्हणले. एक त्या लेकराची मरणाची वाट पाहणारे गिधाड आणि तू एक गिधाड होता म्हणजे त्याचा फोटो काढण्यासाठी वाट पाहत होतास. त्याला इतका धक्का बसला, त्याला त्यांनी लागलीच आत्महत्या केली. त्याला त्याला पुरस्कार, जागतिक पुरस्कार मिळाला. त्याला की पुढच्या ह्याच्यामध्ये आत्महत्या केली. म्हणजे ही जी गिधाड नावाची वृत्ती आहे ती आपण लोकांच्या मरणाची वाट न पाहता त्याला जिवंत कसं राहता येईल त्याचं आपण छायाचित्रकार जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. मी पत्रकार आहे तर. म्हणजे आपण कशाला लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो की आपण लोकांची मरणाची वाट न पाहता त्याला जिवंत कसं राहील, त्याला सन्मानानं कसं जगता येईल याची आपण वाट पाहतो. आणि सर्वांनी सांगितलं, एखादी रील असो, एखादा फोटो असो, आमचे 1000 शब्द लिहून जरी मोठी जरी बातमी लिहिली तर त्या बातमीला तेवढी विश्वासार्हता नसते तेवढी एका फोटोची असते. कारण त्या फोटोला काही सांगायला नसते तर सगळं फोटो सगळं सांगते की याच्यामध्ये नेमकं काय काय घडलंय, कारण त्याची तीव्रता हे फोटोग्राफर तिथपर्यंत पोहोचत असतात. आणि सांगायचं म्हणजे की अर्धापूरमध्ये ज्यांनी फोटोग्राफी आणली आणि जतकर बंधूच्या हाताखाली खूप फोटोग्राफर तयार झाले, व्यवसायाला लागले. मग चौधरी असतील, आमचे पळसकर असतील, बाकी आमचे नवीन पामपडावर असतील, त्याच्या मार्गदर्शनाने अर्धापूरला जर फोटो काढायचा असेल, म्हणजे 87-88ची गोष्ट आहे, दहावीला आपल्याला परीक्षा द्यायची आहे तर त्यावेळेस जर पासपोर्ट काढायचा असला तर नांदेडला जाऊन आपल्याला पासपोर्ट काढायचे होते. पण मग त्याच्याकडे त्या ह्याच्यापेक्षा ज्योती टाकेपेक्षा आहे कमल, तिथं आपल्याला पासपोर्ट काढायला जात होता. म्हणजे 87-88च्या आधीची गोष्ट आहे. त्यानंतर मग प्रगती होत गेली, अर्धा आपला फोटोग्राफी आली, विविध त्या ठिकाणी कामं होत गेले. म्हणजे फोटोग्राफर असेल आपल्या जीवनातील अत्युच्च क्षण टिपण्याचं देखील फोटोग्राफर आपल्याच बांधवाचा आपण या ठिकाणी सत्कार करणं, आमच्या फोटोला असं आमच्या बातमीला विश्वासार्हता निर्माण करण्याचं काम चौधरी साहेब असतील, पांपडवर असतील, का राजेश पळसकर असतील, जतकर असतील, म्हणून पूर्ण असतील, बातमीला जी विश्वासार्हता ती निर्माण करण्याचं काम फोटोग्राफर करत असतात. आणि आपल्या प्रत्येकाला आता जरी सगळ्याला सगळीकडे मोबाईल आले असतात, मी नेहमी सांगतो की आता एक फोटोग्राफर आहे, ज्याच्या हातात मोबाईल आहे तो फोटोग्राफर झाला. जवळपास 60-70 कोटी लोक फोटोग्राफर आहेत आता. प्रत्येकाच्या घरी कॅमेरा आहे, मोबाईल आहे, क्लिक केलं की फोटो निघतो. या असं असलं तरी काल देखील हा फोटोग्राफरला महत्व होतं, आज देखील आहे आणि पुढे देखील राहणार आहे. फोटोग्राफर हा त्याच्या कल्पकतेने फोटो काढतो, त्याच्यामध्ये चित्रकार आणि छायाचित्रकार, चित्र आधी डोक्यात येतं आणि छायाचित्रकार काढतो. त्याचप्रमाणे याला काय व्ह्यू असायला पाहिजे, याला कुठली बाजू चांगली करायला पाहिजे असे त्या छायाचित्रकाराच्या मनामध्ये येतो आणि ते आपल्या कॅमेरामध्ये टिपतो आणि ते जगासमोर त्या ठिकाणी आणतो. अशा प्रकारचा फोटोग्राफर हा अतिशय महत्व आहे.